काल मी सांगितलं होतं की आज माझा skin care day and hair care day आहे. तर चला मग बघूयात पूर्ण माझा स्किन केअर डे आणि हेअर केअर डे कसा आहे. पहिल्यांदा हा केसामधला गुंता काढला. काढल्यानंतर मग छान मस्तपैकी कोमट केलेलं जे तेल आहे ते डोक्यात ओतलं. ओतलं इन सेन्स पुढे ओतणारच आहे बघा. अगोदर थोडीशी बोटांनी लावून घेतलं. अरे बापरे, व्हिडिओ काढायचा आहे म्हणून. पण नंतर ना आपला गावठी प्रकार वापरल्याशिवाय केसांना काही तेल लागत नाही, कारण आपले केस भरमसाठ जाड आहेत, वॉल्यूम खूप आहे आपल्या केसांना. हे काहीच नाही अजून वॉल्यूम. जर माझा जुना फोटो जर तुम्ही बघितलात ना थक्क होऊन जाल. जर जुना फोटो बघायचा असेल केसांचा तर कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे तेल ओतलं डोक्यावरती बघा. अर्धी वाटी कंपल्सरी तेल लावायचं म्हणजे लावायचंच, कारण हे तेलाचे उपयोग मी पुढे सांगणारच आहे, काय होतं काय नाही ते. तर अशा प्रकारे मी तेल लावून घेतले इथे. तर सगळ्या पूर्ण मुळापासून ते शेंड्यापर्यंत मस्त केस लावून घेतली. थोडासा मसाज देखील केला केसांना. आपले हात आहेत ना बोटं, त्याच्याने केला मसाज मस्तपैकी. तर पुढे बघाच मी याचे काय काय उपयोग आहेत ऑइलिंग केलेलं या गोष्टी सांगणारच आहे. सगळेजण म्हणतात की ऑइलिंग करू नये वगैरे वगैरे, पण असं नाही. Oiling is a must. Oiling हे खूप आपल्या केसांसाठी हेल्दी ठेवतं. तर ऐकूयात आपण.
म्हणतात की हे करायचं नाही, काय केसांना खूप तेल लावायचं नाही, खूपच ऑइली करायचं नाही. मी एक सांगू का, पूर्वीच्या काळी बघा माझे केस खूप दाट होते आणि खूप लाँग होते. मी कट केलेले कारण ते मला झेपतच नव्हते बिलकुल, आणि मला शॉर्ट केस आवडाय आवडायचे. एवढे राठ होते, एवढे राठ होते, खूप दाट होते. मी मध्ये ट्रीटमेंट पण करून घेतली, त्याच्यामुळे थोडे आता सॉफ्ट झालेत. पण त्याचे त्यांची जी काही प्रोसिजर आहे ते मला फॉलो करणं नाही होतं. पण काय माहिती आहे का, का केसांना असं म्हणतात की ऑइल नाही लावायचं वगैरे. तर आपला विषय चालला होता तो थोडासा फोनचा प्रॉब्लेम झाला. जशी ही स्किन आपली ड्राय होते तसे हेअरची स्काल्प पण म्हणजे काय हे भाग जो आहे तो ड्राय होतो, त्याला तेल गरज असतं. आणि कुठली पण गोष्ट बघा ड्राय झाली की लगेच तुटतं. त्यामुळे आठवड्यातून जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर न्हायच्या अगोदर दोन टाईम अर्धी वाटी तेल घ्या, अर्धी वाटी गळू द्या इकडून तिकडे, काहीच प्रॉब्लेम नाही. पण काय मस्तपैकी थोडंसं कोमट करा आणि ते घालून मस्त मसाज करा, ब्लड सर्क्युलेशन होतं. तुम्हाला माहिती का, सा काही जण म्हणतात की ऑइल जास्त लावायचं नाही वगैरे. मी म्हणत नाही की तुम्ही लावून आठवडाभर तसंच राहा, नाही, तुम्ही दोन ते तीन तास तरी तुमच्या स्काल्फला ऑइल मुरू द्या. का आपण लहान बाळाला त्याचे टाळू भरतो ऑइलनी? आणि आपली आई आणि जे आपली आजी वगैरे होते ते पूर्वीचे लोक पूर्ण बघा त्यांनी अक्षरशः तुम आपल्या आईला वगैरे किंवा आपल्या आजीच्या लोकांना पण विचारा, गळेपर्यंत ते न्हाऊ घालताना ना हे करायचे, तेल लावायचे. का? पूर्वीच्या लोकांचे केस कसे होते? काळे होते, मस्त दाट होते. त्याच्यासाठी सांगते, oiling is way very must.
अशा प्रकारे ज्ञान देऊन झालं की मग किचनमध्ये एंट्री मारली. काल मी किचन फक्त ठेवलं होतं आवरायचं, मग तेवढ्यात आठवलं की स्किन केअर विसरून जाते, तोपर्यंत तवा गरम करायला ठेवला. तर ही जी हळद आहे ही खूप प्युअर आहे. जर तुमच्याकडे प्युअर हळद असेल तरच तुम्हाला त्याचा ग्लो किंवा काय त्याचा इफेक्ट दिसेल. आणि त्याच्यामध्ये ओतलं मी बेसन आणि असा काही केला राडा आणि हा लेप थेपणार मी माझ्या तोंडाला. थेप आता बघा कसं थेपून घेते, फरा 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 थोपून घेते मानेला वगैरे जिथं तिथं काळं झालेलं आहे. आणि हे लेप मी थोपती आहे आणि हेच लेप मी आंघोळ करताना फुल बॉडी स्क्रब म्हणून यूज करणार आहे. ओरिजिनल हळद असली तर कसं असतं, ओरिजिनल हळद कधीच पूर्ण पीठ पीठ दळली जात नाही, ती खरखरीत राहते आणि ह्याच्यामुळे स्क्रबिंगचं पण काम खूप छान होतं, बाहेरच्या हळदीमध्ये होत नाही. इथे आपलं बाथरूम क्लीन करायला घेतलं होतं. काल सांगितलं होतं की मी बाथरूम आंघोळीच्या अगोदर क्लीन करणार आहे. खूपच तो लेप मला टोचत होता वाळल्यामुळे, म्हणून मग काढला तो. बघा असा काही ग्लो आहे चेहऱ्यावर, कसा वाटतोय, लगेच इन्स्टंट रिझल्ट आहे ह्याचा. आणि चेहरा पण इतका मऊसूत पडतो की खूपच मऊसूत पडतो, लगेच इन्स्टंट ग्लो आहे. करून बघा तुम्हीही आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसं वाटतं. ओके, तर त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर अशा प्रकारे हे किचन आवरून घेतलं, सगळ्या काही गोष्टी धुवून घेतल्या, बेडरूम आवरून घेतलं आणि त्यानंतर मी या कपडे पण धु धुवायचे होते तेही धुवून घेतले आणि त्यानंतर आंघोळीला गेले आणि अशा प्रकारे मी आंघोळीवरनं आले. चला तर मग चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. किती छान स्किन झाली, हेअर पण खूप सॉफ्ट झाले, त्यामुळे ऑइलिंग करा, खूप कंपल्सरी आहे ऑइलिंग. आणि प्लीज त्याच्यासोबत मला सपोर्ट देखील करा. अजून बरेच इन्फॉर्मेशन मी शेअर करेन.